आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वराली. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, काकडी, पपई, ढोबळी मिरची आणि बाजरी या बाजाराची माहिती घेणार आहोत. कांद्यावरील दबाव कायम. देशात कांद्याचे दर दबावातच आहेत. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेशात कांद्याची आवक सुरू आहे, तर दुसरीकडे निर्यात धीम्या गतीने सुरू आहे. याचा परिणाम कांद्याच्या बाजारावर दिसून येत आहे. कांद्याच्या दरावर मागील 2 आठवड्यांमध्ये दबाव कायम दिसला. कांद्याच्या दरात काहीसे चढ उतारही दिसत आहेत. सध्या कांदा बाजारात 1100 ते 1300 रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. कांद्याची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कांद्याच्या दरातील चढ उतारही कायम राहू शकतात, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजरीचे दर स्थिर. देशातील बाजारात मागील काही महिन्यांपासून बाजरीचे दर स्थिर आहेत. बाजरीचे उत्पादन चालू वर्षी तीनही हंगामात वाढल्याचे एकूण अंदाजावरून लक्षात येते. त्यामुळे बाजरीची बाजारातील आवक कमी आहे. बाजरीला उठावही चांगला आहे. पुढील 2 महिन्यात बाजारामध्ये खरीपातील बाजरीची आवक सुरू होईल. त्यामुळे पुरवठा पुन्हा वाढणार आहे. परिणामी बाजाराचे दर खरीपातील आवक सुरू होईपर्यंत स्थिर दिसू शकतात, असा अंदाज व्यापारी आणि जाणकारांनी व्यक्त केला. ढोबळी मिरची तेजीत. बाजारातील सर्वच भाजीपाल्याची आवक कमी आहे. त्यामुळे भाजीपाल्याच्या दरात सुधारणा झाली आहे. याचा लाभ ढोबळी मिरचीलाही मिळत आहे. ढोबळी मिरचीची बाजारातील आवक कमी झाली आहे, तर ढोबळी मिरचीला चांगला उठाव आहे. त्यामुळे दरात सुधारणा दिसून आली. ढोबळी मिरचीला सध्या बाजारात सरासरी गुणवत्तेपेक्षा 3500 ते 4000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. ढोबळी मिरचीची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे ढोबळी मिरचीचे दरही तेजीतच राहतील, असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक शेतकरी यांनी व्यक्त केला. पपई दर टिकून. पपईला मागणी असतानाच बाजारातील आवक मात्र कमी आहे. त्यामुळे पपईच्या दरातील मागील 2 आठवड्यांमध्ये सुधारणा झाली होती. पपईचे हे दर टिकून आहेत. सध्या राज्यात पपईचे उत्पादन कमी आहे. त्यातही दर्जेदार पपईची टंचाई भासत आहे. राज्यातील बाजारातही पपईची मागणी आहे. उत्तर भारतातूनही मागणी आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना जागेवर सध्या 1600 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. श्रावण मास व अन्य कारणांमुळे पपईला मागणी आहे. दुसरीकडे बाजारात पपईची आवक कमी आहे. त्यामुळे पुढील काही आठवडे दर स्थिर राहू शकतात, असा अंदाज पपई बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. काकडीला उठाव. काकडीची बाजारातील आवक कमी झाली आहे. अनेक बाजारातील आवक 100 क्विंटलपेक्षाही कमी झाली.
केवळ पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर अशा बाजारांमधील आवक जास्त आहे. तर दुसरीकडे काकडीला उठावही चांगला आहे. त्यामुळे काकडीचे दर टिकून आहेत. राज्यातील बहुतांशी बाजारांमध्ये काकडीला सरासरी 2000 ते 2500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तर आवक कमी असलेल्या मोठ्या बाजारांमध्येही सरासरी दर 3000पर्यंत आहे. काकडीची आवक आणखी काही आठवडे कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दर टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत.